नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आमची गाय जनली, तो व्हिडिओ मी तुम्हाला टाकला होता. आणि जे खरवस राहते, म्हणजे चिकाचं जे खरवस राहते, त्याचं मला काही खरवस बनवता येत नाही. आम्ही एक व्हिडिओ पाहिला होता वैशाली ताईचा, त्यांनी छान बनवलं होतं, पण मला करता येत नव्हतं. तर बघा, 1 लिटरच आणलं दूध, कारण की आमच्या घरी आणून वाया जाते, म्हणून 1 लिटर गाईचं दूध आणलं होतं. आणि त्या दुधाचं तेवढ्या हे एवढं खरवस झालं. आणि हे मी नाही केलं, तर माझ्या मोठ्या जाऊबाई आल्या होत्या, त्यांनी केलं. तर काय झालं, मी तो पण व्हिडिओ काढणार होती, मी राहिली कामात आणि ताईनं ते कधी घोटलं ते काही मला माहिती नाही. त्याच्यामुळं मग मी आता आली हिच्याकडे, तर ती म्हणते की ताईनं खरवस बनवलेला आहे. तर बघा, त्यांनी किती छान खरवस बनवलं आहे ना. आता याच्या पुढे मी सुद्धा एक चांगलं त्यांना विचारून घेते रेसिपी, त्यांनी कसं खरवस बनवलं. त्याच्यानंतर मग मी पण बनवून पाहते आणि तो तुम्हाला व्हिडिओ शेअर करते. आणि हे खरवस तुम्हाला पिवळं दिसत असेल, कारण की हे गाईचं आहे दूध, त्याच्यामुळे हे पिवळं आलेलं आहे. आणि गाईचं जेव्हा मी तूप बनवते ना, ते पण अशाच कलरचं येते, पिवळ्या कलरचं. पण गाईचं खरवस खायला चांगलं टेस्टी पण लागत आहे आणि पौष्टिक आहे की नाही, ते मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.